पाकिस्तानमध्ये इम्रान खान यांची सत्ता उखडून फेकून देण्यात आली. शेख हसीना यांचं सरकार गडगडवण्यात आलं आणि त्याच्यानंतर नेपाळमध्ये के पी शर्मा ओली यांचा तख्तापालट झालेला आहे. हे सगळं घडतंय भारतीय उपखंडामध्ये, दक्षिण आशियामध्ये घडतंय आणि त्यामुळे स्वाभाविकपणे अनेक लोकांच्या मनात असा प्रश्न आहे की नरेंद्र मोदी यांचा नंबर कधी येणार? नरेंद्र मोदी यांचं सरकार अशाच प्रकारे कधी गडगडतंय याच्याकडे भारतातले काही आशाळभूत डोळे लावून बसलेले आहेत. लोकशाही मार्गाने नरेंद्र मोदी यांना हटवण्याचे सगळे प्रयत्न थकले. नरेंद्र मोदी यांना लोकशाही मार्गाने पराभूत करता येत नाही. मग कोणाच्या तरी कृपेने भारताची सत्ता आपल्या भिक्षापात्रात कधी पडते याच्याकडे बरेच लोक डोळे लावून बसलेले आहेत. देशात काही महत्त्वाचं घडत असताना काँग्रेस नेते राहुल गांधी अचानक गायब होतात, परदेशात जातात, दोन चार दिवसाआधी परदेशात जातात आणि परत येतात. आता ते उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीची धामधूम सुरू असताना मलेशियामधल्या लँकावी बेटावर जाऊन आले. त्यांनी काही लोकांच्या गाठीभेटी घेतल्या अशा प्रकारची चर्चा आहे. राहुल गांधी यांचं हे नेहमीच आहे. त्यांचे असे परदेश दौरे म्हणजे छोटेखानी परदेश दौरे नियमितपणे चालत असतात आणि हे सगळे दौरे गोपनीय असतात. या दौऱ्यामध्ये राहुल गांधी काय करतात, कोणाला भेटतात हे अत्यंत गोपनीय ठेवलं जातं. त्यामुळे ताज्या मलेशिया दौऱ्याच्या काळामध्ये राहुल गांधी नेमके कोणाला भेटले हे कोणालाही माहीत नाही आहे किंवा अजून ते समोर तरी आलेलं नाही आहे.